मित्रांनो, तर आम्ही आज आलो आहोत कांदिवली स्टेशनला आणि आम्ही चाललो आहोत म्हणजे कुठे? कळसुबाईला. आणि आम्ही निघालो, एवढं ट्रॅफिक भेटला आम्हाला आणि इतका पाऊससुद्धा भेटला. नेमकीच आमची ट्रेनसुद्धा या ठिकाणी आलेली आहे आणि आम्ही आता तिथून चढून आमच्यासोबत अजून एक गडी आहे आमचा, त्याला तिथून आम्ही घेणार बँड्रामधून. आम्ही दादरला आलो आहोत आणि आमचा एक सवंगडी आमचा मित्र भेटलेला आहे इथे. एक नेपाली आमचा मित्र भेटलेला आहे समर भाऊ. जा जा कल्याणमध्ये जा, कल्याण ट्रेननी जा. झोपा आता, नंतर तुम्हाला आळीपाळी जायचं आहे. तिथं आम्ही आळीपाळीने बॅगांना संरक्षण दिलंय. आळीपाळी झोपलं एकमेकांनी. आता आज उठलं की आम्ही झोपणार. हे झोपू दे ना त्याला.
दादरवरून रात्रीचे 12:30चे कसारा पकडून पूर्ण ट्रेन खाली, 1 ते 3 तासाचा प्रवास आणि आम्ही उंबरमाळी या स्टेशनकडे पोहोचून लागला आम्हाला सिग्नल. आणि सिग्नल लागला तर काय, आम्ही सगळेजण बाहेर आणि पुढेच जाता जाता झाली ट्रेन स्टार्ट. आणि ही जी लांबलचक ट्रेनची लाईट तिने पूर्ण काळोखामध्ये ट्रेन होती आणि आम्ही पोचलो कसारा स्टेशनजवळ.
सकाळ झाली आणि आम्ही बस पकडली राजूर आणि राजूरमधून आम्ही चाललो बसमधून आणि जो आनंद घेतो सुंदर असा निसर्ग आणि जे ढग वगैरे पूर्ण वातावरण बघायला भेटतंय. बसचा प्रवास त्यामध्ये खूप मन मोकळं होऊन गेलं. खूप दिवसांनी असं वातावरण बघायला मिळालं.
तर मित्रांनो, आम्ही रात्रभर प्रवास करून फायनली आलो आहोत नाशिकमध्ये कळसुबाईच्या पायथ्याजवळ आणि जे व्ह्यू बघायला भेटतंय ते आम्ही तरी उद्याच ट्रेकिंग चालू करणार. आज आम्हाला उशीर झाला. रात्रभर प्रवास करून तरी आम्ही स्टेशनला थांबलो, गाड्याचा काय पत्ता नाही. आम्ही आता आलो आहोत आणि जे ढग वगैरे एकदम असं डोंगरावरती एकदम असं पदर पसरल्यासारखं डोंगरावरती उतरलंय. सुंदर असं व्ह्यू, म्हणजे एक प्रकारे आपल्या कोकणासारखाच व्ह्यू हे जे इथं बघायला मिळतं आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, रात्रीच्या प्रवासानंतर फायनली आम्ही नाशिकला पोचलो आहोत. आणि आता बस बीस काय तिकडे प्रवासासाठी गाड्या नाही आहेत म्हणून चालत चाललो आहे.
गाड्या नाही आहेत. चालत चालत 6 किलोमीटर तब्बल आम्हाला चालायचं आहे अजून.
आणि आता
आणि परत उद्या सकाळी 4 वाजता ट्रेकिंग चालू करायचे आहे. आता ही लोक किती वाजता उठत आहेत काय माहिती, पण आम्ही सकाळी ट्रेकिंग चालू करणार. म्हणजे
रात्रीच्या प्रवासानंतर वाटलं नव्हतं की एवढं चांगलं निसर्ग आम्हाला बघायला भेटेल एवढं मॉर्निंगचं. तर एकदा तुम्ही पण बघून घ्या निसर्ग.
आम्ही एवढं रात्रभर प्रवास केला, परंतु 5 किलोमीटर अजून आम्हाला चालायचं आहे. ट्रेनचा प्रवास प्लस बसचा प्रवास, आणि गाडीवाल्यांना बोललो तर ते आम्हाला त्यांनी प्राईस जास्त सांगितले, म्हणजे तिकीटचे पैसे जास्त सांगितले. खूप दिवसांनी आमचे जीवलग राहुल महाराज आणि वैष्णव महाराज यांना भेट.
बर बर.
गप तू हट.
भारी आहेत ना?
मग तुझं कसं चाललं?
मस्त.
बाबा तू आलाय का?
गजब बेइज्जती.
ए कोण आहे?
खूप वेळ वाट बघून आम्हाला काकांनी मदत केली, धन्यवाद काका. आमचे तरी 3 पंटर आम्ही पुढे गेलेत आहेत आणि आम्ही इथून मागून चाललोय. पूर्ण अवस्था बेकार झाली आहे. आता यांच्या घरी जाऊन पूर्ण फ्रेश होणार, झोपणार आणि आता परत जाणार थोड्या वेळाने फिरायला.
आमचे प्रेमदीप महाराज स्टंट करणार आहेत आणि बघा, आणि हे आमचे प्रेमदीप आता हा स्टंट होणार आहे. सध्या ते गाडी चालू करत आहे. चालू गाडी चालू, 1 2 3 स्टार्ट.
1 2 3 स्टार्ट. जाऊ द्या, उडवा.
जाऊ द्या. गेले गेले गेले. अरे इकडे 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 इकडे. अय, गुरु.
ए लाव तिथंच, लाव तिथंच, तिथंच लाव.
अरे बस बस.
ए तिथंच लाव ना, तिथंच लाव. अरे कुठे आहे? अरे तिथंच लाव आहे. ए तिथंच राहते ना.
लाव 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 लाव, तिथंच लाव.
अरे इकडला गाडी भाई, इकडून आला. आमचा नाश्ता या ठिकाणी आलेला आहे. राहुल महाराज घेऊन आलेले आहेत झणझणीत पोहे आणि कच्चा लिंबू.
पोहे आणि ह्यात लिंबू
वैष्णव कुठं आहे?
आलं नाही ते.
आणि आम्हाला यांनी इथं रूम दिली राहण्यासाठी सोय, एकदम बेस्ट. दोघे जण झोपले आहेत. हे नाश्ता, होय नाश्ता, नाश्ता चल. चाललो आहोत रंधा फॉल, म्हणजे पूर्ण पाण्याने भरलेला धबधबा. त्याच्यामध्ये जाऊन आम्ही आंघोळ्या करणार, पोहणार वगैरे. पूर्ण सगळेजण निघालो आहोत पोहण्याला, पोहायसाठी. आणि तिकडे पण असा व्ह्यू बघायला भेटेल ना आपल्याला. म्हणजे आम्ही त्याच हिशोबाने लवकर निघालो जेणेकरून आम्हाला तो रंधा फॉल धबधबा बघायला मिळेल. आणि तिथली पण अशी एक काहीतरी वेगळीच कथा आहे. तिथे देवीचं मंदिर आहे, घोरपड देवी म्हणून मंदिर आहे तिकडे. हे आमची अर्धी मंडळी.
हा आहे भंडारदरा रंधा फॉल. तर हा पर्यटन स्थळ म्हणून पण खूप प्रसिद्ध आहे. तिकडं मंदिर आहे आई घोरपडा देवीचं. आम्ही तिथं आंघोळ घेतल्यानंतर तिकडे जाणार. आणि ही जी नदी आहे ती प्रवरा नदीच्या उगमातून रंधा या गावातून ह्या नदीचा उगम झालेला आहे. आणि आम्ही आता त्याच साईडला जातोय पोहायसाठी. ह्या साईडला खूप गर्दी आहे आणि नंतरून तिकडचं पण व्ह्यू चालत चालत पूर्ण पार करतोय आणि ह्याच्यावरून एवढं पाणी जातं. आता तरी पावसाच्या प्रमाणाने पाणी कमी आहे, परंतु खूप पाणी आहे बुवा. वातावरण बघू शकता इकडचं. आणि पायाजवळ पण खूप पाणी आहे, तरी पण पायाची टाच पूर्ण बुडून गेली आहे याच्यामध्ये. आणि हा जो वातावरण आहे तो असा रौद्र रूप याच्यामध्ये बघायला भेटतो ना, खूप भयंकर रूप याच्यामध्ये बघायला भेटतो या धरणाचा. सुंदर अशा वेगवेगळ्या पाण्यामधून कॅमेरा ब्लर झाला. <laughs> पाण्यावर जाऊन, पाण्यावर जाऊन, एक दोन. पाणी एकदम फुल थंड, थंड थंड कर मी फुल. एका हातामध्ये मोबाईल, एका हातामध्ये पोहायचं जमत नाही. असं दर्शन घेऊ. हॅलो, आतमध्ये aai ghorpada devi माता मंदिर. सुंदर असं आईचं रूप बघू शकता. तर मित्रांनो, या मंदिराबद्दल आम्ही मंदिराच्या जवळ एका दोघांना माहिती विचारली, परंतु त्यांना ही माहिती माहीत नव्हती. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की प्राचीन काळापासून हे मंदिर उभं आहे. तर आईचं घोरपडा देवीची सुंदर अशी मूर्ती. आणि तिथलं एक वैशिष्ट्य असं आहे की पावसाळ्यामध्ये की हे पूर्ण पाणी एकदम धबधबा स्वरूपाने हिरवळ वातावरण पाणी एकदम फुल भरून जातो. आणि मागच्या वेळेस पण आलो होतो त्यावेळेस पण व्हिडिओ काढले, ते पण ह्याच्यामध्ये टाकीन मी. आणि ह्या ठिकाणाचं रहस्य असं आहे की ह्या ठिकाणी एकदम शांतता आणि मन प्रसन्न वातावरण आहे या ठिकाणी. इकडच्या रहिवाशांचं असं म्हणणं आहे. आणि ते जत्रेच्या वेळेस इथं बघतात की हा जो धबधबा आहे आणि ह्या धबधब्याच्या जे कुंड आहे छोटे छोटे, त्याच्यामधून पाणी भरल्यावरती पाळणा येतो असं सांगण्याचा हेतू आहे त्यांचा. परंतु आपण काय बघितलेलं नाही. जो कोणी ते येत असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, संस्था सोडून झाले 5 ते 6 वर्ष आणि आम्हाला आमचे महाराजांचे जे मिसेस आहेत त्यांचे भाऊ ते आम्हाला इथे भेटलेले आहेत. खूप छान वाटलं भेटून आम्हाला, खूप म्हणजे खूप छान वाटलं. जवळजवळ आम्ही तिकडे कार्यक्रमाला गेलो, त्यांच्या घरी सुद्धा गेलो आम्ही, तरी आमची एवढी एवढी सोय करायची आणि आम्हाला सगळ्या मुलांना नाश्ता वगैरे सगळी धावपळ ही लोकं करायचे. महाराजांची गाडी आल्यावरती महाराजांची गाडी सावरणे सगळं वगैरे. आणि अजूनपर्यंत प्रेम तसंच आहे. काय बोलू तुझं दादा तू?
एकदम मस्त आहे. बऱ्याच दिवसानंतर भेटलं, छान वाटलं.
खूप छान वाटलं. रंधा फॉलमध्ये जे पाण्याचा जो आणि पाण्याचे जे म्हणजे एक टोटल धरणा टाईप आहे जे, त्याच्यामध्ये बोटीने जी सुविधा आहे ती ह्या लोकांची असते.
धरणाचं बॅकवॉटर आहे.
आणि बोटीचा चार्जेस काय असतो इथं तुमचा?
इथं आम्ही बोटिंग करतो रंधा फॉल या ठिकाणी. 2 वॉटरफॉल दाखवतो. वॉटरफॉलच्या जवळ नेतो फोटो व्हिडिओ काढायला.
हां,
तर राऊंड असतो आमचा 10-15 मिनिटाचा. तर वॉटरफॉलच्या जवळ नेतो फोटो वगैरे काढायला.
तरी एक पर पर्सनचे किती घेता तुम्ही?
लहान मुलांचे पैसे घेत नाही आम्ही, लहान मुलांना फ्री देतो.
तर लहान मुलांच्या ठिकाणी फ्री
10-12 वर्षापर्यंतच्या मुलांना फ्री देतो. आणि मोठ्या माणसांचे पर पर्सन 100 रुपये घेतो.
100 रुपये. किती किती राऊंड त्याच्यामध्ये?
हा, 100 रुपये एक राऊंड, दोन वॉटरफॉलचा राऊंड.
म्हणजे जर इथं कोण आलं तर यांच्याकडून तुम्ही जाऊ शकता, इथं बोटिंगची सुविधा असते, पण फक्त पावसाळ्यामध्येच.
हा,
आणि ऑगस्ट, हां, कारण की परत पुन्हा पाणी सुकून जातं ना.
नाही, ऑगस्ट ते डिसेंबर पर्यंत, डिसेंबर पर्यंत, हा डिसेंबर पर्यंत.
मी पण एकदा व्हिडिओ बघितला होता इथं. तर ठीक आहे, thank you.
हा.
जो व्ह्यू आहे म्हणजे जे मोठं स्पेस दिसतो पाण्याचा तो पाहूया आपण. तर मित्रांनो, आम्ही रंधा फॉल करून चाललोय भंडारा दरा आणि तिथं पण चांगला व्ह्यू आम्हाला बघायला भेटणार आहे.